नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो लोणी मार्केटमध्ये. आज मंगळवार आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे. तर चला आपण व्यवस्थित माहिती घेऊ, काय किमतीच्या होणार आहे गाय, काय कसं सगळं एकदम व्यवस्थित व्यवहार घेऊ मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकतो मित्रांनो, ही दुसऱ्या वेतामधली वासरी मित्रांनो. तर हिची सांगायला किंमत एक साठ हजार रुपये सांगते, पण एक पन्नास हजाराच्या आसपास तिचा व्यवहार होईल मित्रांनो. दुधाला साधारण एक दहा बारा लिटर दूध काढेल. एक महिन्याभराची कच्ची आहे. दाताला ही सहा दात वासरी आहे. आता ही पाहू शकता मित्रांनो, ही तिसऱ्या वेतामधली वासरी आहे मित्रांनो. दुधाला साधारण एक वेल्यानंतर अठरा लिटर दूध देते. दाताला ही एक सहा ला सहा दात पूर्ण कंप्लीट केलेली तिने, पाहू शकता. ती सांगायला किंमत एक पंच्याहत्तर हजार सांगते, पण एक पंचावन्न साठच्या भावामध्ये तिचा व्यवहार होईल. ही गाय पाहू शकता मित्रांनो. तर ही ही पण भादी गाय आहे मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. तर हिची दाताला ही एक सहा लि सहा दात कंप्लीट केलेली हिने आणि हिची किंमत सांगायला एक पंच्याण्णव हजार रुपये सांगते. मोठी गाय आहे. दुधाला ही साधारण पंचवीस पंचवीस लिटरच्या पुढं दुधाला चालेल. तर हिची फायनल किंमत एक नव्वद पंच्याऐंशी हजारच्या भावाने घ्यावं लागेल. ही गाय पाहू शकता मित्रांनो. ही पहिलं वासरी आहे मित्रांनो. दाताला ही दोन दात वासरी आहे. दुधाला ही पहिल्या वेताला साधारण चौदा पंधरा लिटर चालेल. हिची किंमत सांगायला एक पंच्याऐंशी हजार रुपये सांगते, पण हिचा व्यवहार हा एक ऐंशी हजारच्या आसपास व्यवहार होईल. पूर्ण मापाची गाय आहे मित्रांनो, वाढते अंगाची आहे. ही कालवड पाहू शकता मित्रांनो, ही पण पहिल्याच वासरी आहे. तर हिची सांगायला किंमत एक पंच्याऐंशी हजार रुपये सांगते, पण पंच्याहत्तर ऐंशीच्या भावामध्ये हिचा व्यवहार होईल मित्रांनो. दाताला दोन दात वासरी आहे ती. ही पण पाहू शकते, ही भादी आहे मित्रांनो. तिसऱ्या चौथ्या वेतातली गाय आहे मित्रांनो, दाताला पूर्ण केलेली आहे. तर ही पण एक आठ एक दिवसाची कच्ची आहे. तर हिचं एक सांगायला किंमत हिची पंच्याऐंशी हजार रुपये सांगते, पण एक साठ पासष्टच्या भावाने हिचा व्यवहार होईल. ही पाहू शकतो मित्रांनो, ही दुसऱ्या वेतातली शिंगडी आहे मित्रांनो. ही आता एक दोन दिवसात व्यायला झालेली आहे. तर हिची किंमत सांगायला मित्रांनो एक पंच्याण्णव हजार रुपये सांगते. सडामध्ये चांगली आहे ती. तर तिचा व्यवहार हा एक हिशोबामध्ये हजार दोन हजार रुपये कमी हो करून होईल. ही गाय पाहू शकता मित्रांनो. ही गाय पण एक पहिल्याच वासरी आहे. हलपा आलेलं आहे मित्रांनो, एक दोन दिवसामध्ये जणेल अशी गाई आहे. तर पाहू शकता, हिची सांगायला किंमत एक पंच्याऐंशी हजार रुपये सांगते, पण सत्तर पंच्याहत्तरच्या भावाने हिचा व्यवहार होईल मित्रांनो. ही पण काळ्या वर्णातली गाय आहे. तर पहिल्याच वासरी ही पण. हिची सांगायला किंमत एक ऐंशी हजार रुपये सांगते, पण पंच्याहत्तरच्या भावाने हिचा व्यवहार होईल मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची गाई आहे.
हे पाहू शकतो, ही पण भादीची आहे. दाताला सहा दात पूर्ण केलेले मित्रांनो. तिसऱ्या दातामधली गाई आहे. दुधाला एक साधारण पंचवीस प्लस चालन. तर हिची सांगायला किंमत एक पंच्याण्णव हजार रुपये सांगते, पण पंच्याऐंशी ऐंशीच्या भावाने हिचा व्यवहार होईल मित्रांनो, भादी असल्याच्या कारणामुळं. ही पण गाय पाहू शकतो मित्रांनो, ही दुसऱ्यांदा आहे गाई. दाताला चार दात आहे मित्रांनो. हिचे सांगायला एक लाख वीस हजार रुपये सांगते, पण व्यवहारला बसल्यावर पंच्याण्णव हजाराच्या भावाने हिचा हजार दोन हजार कमी होईल, हिचा व्यवहार होईल. ही पहिल्या व्याताला साधारण एक अठरा लिटर दुधाला चालेल मित्रांनो. ही पण गाय पाहू शकता मित्रांनो, ही पण दुसऱ्या व्यातामध्ये आहे. तर हिचे सांगायला किंमत मित्रांनो एक लाख रुपये सांगते. हिचा व्यवहार हा एक पंच्याऐंशी हजाराच्या आसपास व्यवहार होईल. पाहू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर गाय घ्यायची असेल तुम्हाला आपल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो पंच्याण्णव बावन्न अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी चव्वेचाळीस. आणि लोणी मार्केटचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि खात्रीशीर जर काय खरेदी करायची असेल तर लोणी मार्केट एकदम बेस्ट पर्याय आहे मित्रांनो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.